तर आपण पाहू शकता मित्रांनो, कसं जोरदार जबरदस्त पाणी चालू आहे आमचं सफरचंदांच्या झाडाला, म्हणजे सफरचंद म्हणजे ॲपलच्या झाडाला. बघू शकता, हरमन नाईंटी नाईनचे झाड आहे हे बघा. तर जबरदस्तपैकी पाणी चालू आहे. तर मला हे चक्कर मारावे लाग लागत आहे, कारण की ह्या नळ्या इकडचे तिकडे तिकडचे इकडे होत आहेत. हे बघा, मी पण जास्त हिंडू हिंडू मॅट होतो याच्यामध्ये. पण शेत आहे भाऊ, शेतामध्ये काळजी करावीच लागते. ॲपल फ्रूट, ॲपलची शेती. काही काही ठिकाणी हे पाणी पद्धतशीर चाललेलं आहे, तर काही काही ठिकाणी हे पाणी इकडच्या तिकडे तिकडच्या इकडे होत आहे. हे बघा, तर कमसे कम त्याला एक तास तर पाणी द्यावेच लागते. तर हे बघा, काही काही ठिकाणी बारीक पाणी येत आहे. तर आपण बघू शकतो हे नळी बंद पडलेली आहे. हे बघू शकतो, हे बघा, तर बघू शकता हे नळीच बंद पडलेली आहे, चालू होत नाही. थांबा पाच मिनटं, उद्या चालूच राहू देतो. आता चालू झालेलं आहे या नळीला पाणी. हे बघा, पाणी चालू झालेलं आहे त्या नळीला, तरी पण थोडासा प्रेशर हा कमी येत आहे. तर इकडे बरोबर आहे, आणि हे पुढे कुठेतरी फुटलेली आहे नळी, त्याच्यामुळेच पाणी हे तिथपर्यंत पोचवून नाही राहिलं. हे बघा, हे बघा, थोडंसं दुर्लक्ष झालं तर हे बघा, हे लाईन पण कुठं चालली. दुर्लक्ष झालं म्हणजे हे झालं भाऊ. हे बघा, इथं निघलेली आहे म्हणून तर म्हणून राहिलो की पाणी कुठं चाललं काय. तर आपण पाहू शकता, आंबा मी मोबाईल ठेवतो मी.
हे बघा, आपला मोबाईल पडलेला आहे खाली. हे बघू शकता तुम्ही. हे बघा, यांनी कुठं चालली पाणी बघा कुठं चाललं.